ठाणे जिल्ह्यातील रविकुमार वर्मा याला पाणबुड्या आणि युद्धनौकांची माहिती शत्रू देशाला पुरवली म्हणून महाराष्ट्र एटीएसनं अटक केली आहे. त्याच्या चौकशीतून खळबळजनक माहिती उघडकीस आली आहे. त्यानं मुंबई डॉकयार्डमध्ये गेल्या 4 वर्षापासून ज्युनियर इंजिनियर म्हणून काम केलंय. विशेष म्हणजे त्याच्या अटकेमुळे त्याचं लग्नही मोडलंय. नेव्हीत इंजिनियर म्हणून नोकरी करणारा मुलगा म्हणून त्याला चांगल्या ठिकाणी स्थळ आलं होतं. त्याचा साखरपुडाही झाला, पण देशाशी गद्दारी करून आपली पाणबुड्या आणि युद्धनौकाची माहिती देणं त्याला भारी पडलं आणि त्याचं लग्नही मोडलं. रविकुमार नेव्ही डॉकमध्ये ज्युनियर मेकॅनिकल इंजिनियर पदावर कार्यरत होता. त्याच्यावर आरोप आहे की त्यानं 14 पाणबुड्या आणि युद्धनौकांची माहिती पाकिस्तानी गुप्तचर संघटना एजन्सी ISAला दिली आहे. रविकुमार हा ठाण्यातील कळवा इथं रहिवासी आहे. रविकुमार वर्मा पाकिस्तानची गुप्तचर संघटना ISAच्या 2 फेसबुक अकाउंटच्या संपर्कात होता. ही दोन्ही फेसबुक पेज पायल शर्मा आणि इस्प्रीत यांच्या नावानं तयार करण्यात आली आहेत. याच 2 फेसबुक पेजवर रविकुमार यानं पाणबुड्या आणि युद्धनौकांची माहिती शेअर केली होती. या युद्धनौकांसह त्यानं इतर जहाजांची देखील महत्त्वपूर्ण माहिती आणि फोटो शत्रूंना पाठवले असल्याचं उघडकीस आलंय. रवी वर्मा हा नोव्हेंबर 2024 पासून या पाकिस्तानी फेसबुक अकाउंटच्या संपर्कात होता. आमच्या मुलीचं आयुष्य वाचलं. रवीचं लवकरच लग्न होणार होतं. त्याचा साखरपुडाही झाला होता, परंतु एटीएसनं अटक करताच त्याची पोलखोल झाल्यानं मुलीकडच्या नातेवाईकांनी हे लग्न मोडलं. काही दिवसांपूर्वीच त्यांनी मुलगी पसंत करून साखरपुडाही त्यानं केला होता, परंतु त्याला अटक झाल्यानं बातम्या आल्यानंतर मुलीकडील नातेवाईकांनी हे लग्न मोडलं. मुलीकडील लोक म्हणाले, आम्ही देशाशी गद्दारी करणाऱ्या हातात आमची मुलगी देणार नाही. केवळ साखरपुडा झाला होता म्हणून बरं, नाही तर आमच्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालं असतं, असं मुलीच्या पालकांनी म्हटलंय.